रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र.
जत तालुक्यात मतदानासाठी मतदारांनी केली गर्दी. दिव्यांग मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. जत तालुक्यात मतदानासाठी मतदारांनी गर्दी केली होती. आज सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळी 9:30 वाजूपर्यंत जत तालुक्यात 5.5% मतदान झाले, तर 11 वाजेपर्यंत साधारणतः 9% मतदान झाल्याची माहिती निवडणूक विभागातून देण्यात आली. मौजे मेंढगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे ग्रामसेवक कामेश्वर आयवळे यांच्या या ठिकाणी दिव्यांग मतदाराला मतदान केंद्रापर्यंत घेऊन मतदान करण्यासाठी मदत करण्यात आली. मौजे संख, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणीसुद्धा दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्यासाठी मतदान कर्मचाऱ्यांनी मदत केली. तर नवमतदारांना मतदान करण्यासाठी स्लिप या ठिकाणी देण्यात आले. समितीचे कर्मचारी, ग्रामसेवक तसेच शिक्षक व ग्रामसेवक कर्मचारी व तलाठी श्री भोसले यांनी या ठिकाणी मदत केली. आज सकाळपासूनच मतदानासाठी अनेक मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणात गर्दी होती. ऊन असल्याने अनेक मतदार सकाळी 7 वाजता मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी हजर होते. सकाळी 10 वाजेपर्यंत अनेक वृद्ध मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर अनेक दिव्यांग मतदान मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी खास करून उपस्थित होते. जत येथील श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल जत या ठिकाणी दोन मतदान केंद्रे आहेत, तर जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 व 2 या ठिकाणी मतदान केंद्रे आहेत. या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अनेक मतदार आपण पाहतोय या ठिकाणी झाडाखाली मतदान करून बसलेले आहेत. जत येथील श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूलच्या या पटांगणातील हे दृश्य आहे. श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूलच्या या मतदान केंद्रावरती मतदारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. येथील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, गट विकास अधिकारी आप्पासाहेब सरगर, गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख यांनी अनेक मतदान केंद्रावरती भेटी देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव तेजल पाटील. आज मी आईसोबत पहिल्यांदाच लोकसभेच्या मतदानात मतदान करणार आहे. तुम्ही मतदान करा आणि आपल्या लोकशाहीला पाठिंबा द्या. Thank you.
कसं वाटतंय पहिल्यांदा मतदान केंद्रात आल्यावर?
छान वाटतंय, एक्सायटेड आहे पहिल्यांदा मतदान करायला.
बरं, thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.